रामकृष्ण हरी मंडळी, Co-sister stories मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची, विशेषतः खानदेश आणि मराठवाड्याची एक अतिशय लोकप्रिय रेसिपी, ती म्हणजे मासवडी. ही दिसायला माशासारखी असते म्हणून तिला मासवडी म्हणतात, पण चवीला मात्र इतकी भारी असते की नॉनव्हेजसुद्धा फिकं पडेल. चला तर मग वेळ न घालवता बनवूया झणझणीत मासवडी. मासवडी नुसती खाल्ली तरी छान लागते, पण खरी मजा रश्श्यासोबत म्हणजेच आमटीसोबत आहे. अगोदर आपण आमटी बनवूया.
चला तर मग आमटीसाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी जवळपास तीन चमचे किसलेले खोबरे घेतले आहे, तीन चमचे तीळ घेतले, एक चमचा खसखस, दोन इंच आल्याचा तुकडा, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या, दोन चमचे हरभऱ्याची डाळ, दोन चमचे धणे आणि इथे पाच लहान आकाराचे कांदे गॅसवरती भाजून घेतले आहेत. सर्व मसाले अगोदर आपण भाजून घेणार आहोत.
सर्व मसाले व्यवस्थित भाजून झाले की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घालून याचं छान वाटण तयार करून घ्यायचं. नंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि त्यामध्ये कढीपत्ता घातला. कढीपत्ता चांगला तडतडला की यामध्ये वाटलेलं काळं वाटण घालायचं. त्यासोबतच थोडीशी हळद, घरगुती गरम मसाला, थोडासा कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला घालायचा आणि हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत खमंग मिश्रण परतून झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे आमटीला चवही छान येते आणि तर्रीही छान येते. पाणी घातल्यानंतर या आमटीला छान उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मिठाचा वापर करायचा. मध्यम आचेवर या आमटीला छान उकळी येऊ द्यायची. तुम्ही पाहू शकता इथे आमटी खळखळून उकळली आहे. चला तर मग इथे आपली झणझणीत आणि तर्रीदार आमटी तयार झाली आहे.
आपण मासवडीमध्ये जे सारण असतं ना, त्या सारणासाठी लागणारं साहित्य पाहूया. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी खोबरं किसून घेतलं आहे, दोन मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत, छोटी वाटी तीळ घेतले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि थोडासा लसूण आणि अद्रक घेतला आहे. इथे आपण सारणातील सर्व मसाले अगदी खरपूस भाजून घेतले आहेत.
हे सर्व भाजलेले मसाले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. त्यासोबतच थोडी कोथिंबीर देखील घालायची. नंतर यामध्येच हळद, थोडंसं लाल तिखट, घरगुती गरम मसाला, थोडासा कांदा लसूण मसाला आणि धना पावडर घालायची. यामध्ये थोडंसं मीठ टाकून याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. मासवडीची खरी गंमत तिच्या सारणात आहे. चला तर मग हे झालं आपलं खमंग सारण तयार.
वडीसाठी गरजेची आहे ती म्हणजे बेसनाची पारी. चला तर मग बेसनाची पारी बनवूया. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण घ्यायचा आणि याचं मिक्सरमध्ये छान वाटण तयार करून घेतलं. नंतर कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली की नंतर त्यामध्ये घालायचे जिरे आणि थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तडतडला की यामध्ये घालायचं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याचं केलेलं वाटण. वाटण व्यवस्थित परतवून घ्यायचं. यामध्येच घालायची थोडीशी हळद. वाटण चांगलं परतून झालं की यामध्ये घालायचं पाणी. इथे मी भरपूर पाणी घातले आहे, कारण की जवळपास आठ ते नऊ माणसांसाठी मी या मासवड्या बनवणार आहे. इथे पाण्याला छान उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये घालायचं बेसन पीठ आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, गुठळ्या होऊ देऊ नका. गुठळ्या न होण्यासाठी मी इथे चाळणीच्या साहाय्याने सर्व बेसन पीठ घालून घेतलं आहे. बेसन पिठाचं प्रमाण इतकं घ्यायचं की हे पीठ एकदम घट्ट झाले पाहिजे, जेणेकरून आपल्याला पारी थापता येईल. वाफेवर हे बेसन पीठ एकदम छान शिजवून द्यायचं. हे पीठ छान शिजलं पाहिजे, नाहीतर वडी तुटते.
आता सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे वडी वळणे. त्यासाठी मी इथे एक सुती कापड घेतले आहे. त्यावर थोडं पाणी शिंपडायचं. त्यावरतीच मी थोडासा ओल्या खोबऱ्याचा किस आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे.
त्यावरती आता शिजवलेलं बेसन पीठ घालून घ्यायचं. गरम असतानाच या वड्या करून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित माशाचा आकार देता येतो. पाण्याचा हात लावून हे पीठ छान थापून घ्यायचं. हे पीठ थापून झालं की यावरती भरपूर प्रमाणात सारण घालायचं. सारण घालून झालं की याचा दोन्ही हाताने व्यवस्थित रोल करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता, कापड बाजूला करून याचा व्यवस्थित रोल करून घ्यायचा. त्याला माशासारखा आकार देण्यासाठी दोन्ही बाजूने हलका दाब द्या. हे गरम असतानाच करायचं आहे बरं का. इथे आपली मासवडी तयार आहे. अलगद हाताने उचलून ही मासवडी आता मी एका ताटामध्ये घेतली आहे. किती छान आकार आलाय आहे की नाही मासा. अशाच पद्धतीने मी सर्व मासवड्या तयार करून घेतल्या आहेत.
आता आपण तयार झालेल्या वडीचे तुकडे करूया. बघा किती छान वडी झाली आहे. भरपूर सारण असं त्यामध्ये दिसत आहे. झणझणीत आमटीचा रस्सा सोबतच बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबू यासोबत ही मासवडी, आ हा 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 म्हणजे एक वेगळंच सुख. काय मग मंडळी, सुटलं की नाही तोंडाला पाणी? चला तर मग तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची मासवडी कशी झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. धन्यवाद.